माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई गुलाबाई जागर गुलाबाईचे गाणे म्हणत आहे सौ शशिकला पिंगळे, राहणार पुणे. कारल्याचा वेल लाव ग सुने, लाव ग सुने, मग जा तू माहेरा माहेरा. कारल्याचा वेल लाव लाव सासूबाई, लाव लाव सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याचा वेल वाढू दे ग सुने, वाढू दे ग सुने, कारल्याचा वेल वाढला हो सासूबाई, वाढला हो बाई सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याला फूल येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने, कारल्याला फूल आलो सासूबाई, आलो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याला फळ येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने, कारल्याला फळ आलो सासूबाई, आलो सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुने, कर ग सुने, कारल्याची भाजी केली ओ सासूबाई, केली ओ सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खाय ग सुने, खाय ग सुने, कारल्याची भाजी खाल्ली ओ सासूबाई, खाल्ली ओ सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. आपलं उष्ट काढ ग सुने, काढ ग सुने, माझं उष्ट काढलं ओ सासूबाई, काढलं ओ सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. आणा फणी घाला वेणी, जाऊ द्या राणीला माहेरा माहेरा. आणली फणी घातली वेणी, गेली राणी माहेरा माहेरा, गेली गुलाबाई माहेरा माहेरा. धन्यवाद.